आणि त्या जागेला सकाळ सकाळ दिनमान उगवायला गेला आणि नमस्कार केला ह्या चंदूलाल शेठला त्या जाग्याला.
काय लगा सांगायचं, आज 7 दिवस झाले म्हणला तुझ्या पोरानं अन्न खाल्लं नाही, मायापा काय तर होईल आमचं, काय तर मस्ताई खपारी.
म्हणून स्वतः लागला होता चंदूलाल शेठ बोलायला, माया बारबोलायला लागला होता सांगायला.
त्याच वेळेला विचार केला मनाला, त्या मामाला घेतलं बोलवून त्या लहान मुलाला.
आणि त्या जागेला स्वतः चंदूलाल शेठला त्या ठिकाणाला माया बारबाला घेतलं, स्वतः बाळाला बुडवून त्या ठिकाणाला स्वतः लागला होता सांगायला, बाळा तू काय घेऊ ना, माया बारबाला लागला होता बोलायला,
त्याच वेळेला जर म्हटलं माझं ताट दिलं तर मी जेवणार,
नाहीतर मी जेवणार नाही. त्या जागेला स्वतः लागला होता वडिलाला बोलायला स्वतः हा बाळू मामा.
त्याच वेळेला पण ही गोष्ट त्या चंदूलाल सावकरानं फोडली नाही त्या ठिकाणाला लहान बाळ असल्यामुळं.
मी खरं केलं नाही त्या जागेला, सगळं खोटं सांगितलं त्या ठिकाणाला.
त्याच वेळेला विचार केला मनाला, माया बार बघा काय लागलं होतं बोलायला.
आणि म्हणून काय केलं आणि दुसरा
सिद्धाप्पा कारभारी आणि हल्लाप्पा कारभारी हे आपल्या 14 नंबर बजा त्या काय सांगायचं तर संस्था वागवणं म्हणजे इतकं सोपं नाही. आपल्याला घर चालवा येत नाही पण ही संस्था मोठी वागवते ते. अशा रीतीनं आपल्या काशिलिंग वळूकर मंडळ धायटी यांना 501 रुपयाचं बहुमान केले. त्यांच्या आम्ही बाळूमामाच्या नावानं चांग बरं म्हणून साष्टांग नमस्कार करतो.
आणि त्यांच्यासाठी एक कारभाऱ्यासाठी मंडळी एक बार एवढा बघा सांभाळून एवढं सगळी जतल्या तसं मेंढक्यांची सगळी लेवल लावतो आणि देवाची मनापासून भक्ती करून त्यांच्यासाठी एक बार टाळ्या वाजवावं मंडळी.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
आणि 2007 ला महादा बेहरेनं आम्हाला नेहलं मेंढर कातरायला.
वा
सोमा बेहरे ही आम्ही आता माझ्या काय ध्यानात नाव नाही, ती महादाची ही आम्ही आदमापूरमध्ये मेंढर कातराय 2007 ला गेलो, त्यावेळेला 7च खांड होता, आज 19 खांड व्हायचं.
म्हणजे ती
बघा म्हणजे किती वाडी चालली, वाडी होत गेली.
अहो वाढ केली त्याची व्यवस्था नीटनेटकी केली तर वाढ होणार नाही, जर करा कसं बी चाललं तर चालेल का हो?
त्याच वेळेला आमच्या धायटीचं 7 गडी आणि माझा बेहऱ्यानं चिचोलीचं 7 गडी गोळा केलं आणि 14 गडी घेऊन म्हणला चला का मामाचं बघूया म्हणला, लय मोठं कारस्थान आहे. त्या वेळेला मेंढर या भागात आपल्या येत नव्हती.
म्हणून ती रात्री कारभाऱ्यांनी प्रवचन मध्ये सांगत नाही का म्हणला त्या कात्रीच्या पत्र्यामध्ये काय ताकद आहे.
बरोबर आहे.
आणि म्हणून प्रत्यक्ष मनाचा विचार केला आणि कोण केलं या ठिकाणाला प्रत्यक्ष ह्या बाळू मामाचं एवढं महात्मा मोठं आहे हो.
ज्या वेळेला मेंढी तयार केली त्या वेळेला त्या मालकानं तयार केली होती मेंढी. एक जणांना राखायची, कातरायची एक जणांना, घोंगड तयार एक जणांना करायचं आणि ज्याने एक जणांना तयार करायचं ती मावस भावाचं नातं आहे त्यांचं, आम्हाला कुठली बी असू द्या.
बरोबर आहे.
त्याच वेळेला विचार केला मग जी जी वस्तू माणूस तयार करतो त्याचं आधी नियोजन केलं जातो.
चला सांगा.
त्याच वेळेला विचार केला मनाला मामानं त्या ठिकाणाला,
मामाने मनाचा विचार केला आणि कोडो पडलो तो स्वतः माझ्या मामाला
त्याच वेळेला विचार केला मनाला चंदूलाल सावकर काय लागला होता बोलायला.
बोलायला लागला एवढा बाई सांगायला लागला, बोलायला लागला एवढा बाई सांगायला लागला. गाण्याला एवढ्या बाई चालल्या गाण्याला. गाण्याला एवढा बाई हाला नावाचा. एवढ्या बाई नंबर बघाचा. नंबर बघाचा एवढा बाई कारभारी हाई गा. एवढ्या बाई चालल्या गाण्याला. एवढ्या बाई रुपया
त्या चेडवानं विचार केला, म्हणाला माया फार बायला चांगलं तुझं मूल घेऊन जातो.
आणि म्हणून त्या जागेला चंदूलाल शेठ लागला होता बोलायला, पण त्या जागेला माया पार्वती विनंती करत होता चंदूलाल शेठला.